आदरणीय पवार साहेबांनी अजितदादांच्या माध्यमातून ही आघाडी एवढ्यासाठी झालेली आहे की पुण्यामध्ये आपल्या माणसांची सत्ता असावी, सर्वसामान्य माणसांची सत्ता असावी आणि सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याच्या संदर्भातली भूमिका घेणारा आपला पक्ष असावा. ज्यावेळेला या पुण्यामध्ये ही आघाडी होण्याचा निर्णय झाला, भल्या भल्यांना घाम फुटलेला आहे आणि तोच या ठिकाणची प्रचिती वार्ड क्रमांक 40 मध्ये पाहायला मिळते आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलेलो आहे, 15 तारखेपर्यंत आपण सगळेजण जिद्दीने आणि प्रामाणिकपणाने उभे राहू, ताकदीने निवडणुकीला समोर जाऊ आणि ताकदीने निवडणुकीला समोर जाताना इतिहास घडवू. आपले चारही उमेदवार आपल्याला निवडून आणायचे आहेत. ते आल्यानंतर इथली हुकुमशाही आणि दडपशाही निघून तर जाईल, पण तुमच्या असलेल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्यासाठी तुमचे चारही उमेदवारांनी निवडून आलेले नगरसेवक तुमच्याशी बांधील असतील, हाच विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. मनापासून आपल्या सर्वांचं परत आभार आणि स्वागत.